नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण जे शेतकरी आपल्या शेतीमध्ये काम करत असतात, वेगवेगळ्या नाविन्यपूर्ण बाबी राबवत असतात आणि समाजासमोर एक आदर्श निर्माण करत असतात, तर अशा शेतकऱ्यांसाठी त्यांच्या मुलखावेगळ्या कामगिरीसाठी राज्य शासनाच्या वतीने काही पुरस्कार दिले जातात. आपण त्यातील काही पुरस्कारांबद्दल आज त्यांचे निकष काय आहेत, पात्रता काय आहे याच्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम वसंतराव नाईक शेतीमित्र पुरस्कार. हा पुरस्कार शेतकरी, शेतक संस्था किंवा पत्रकार यांना दिला जातो. एकूण राज्यातून आठ पुरस्कार दिले जातात. या पुरस्काराची रक्कम आहे एक लाख वीस हजार रुपये आणि हा प्रशस्तीपत्रक पतीपत्नीचा एकत्रित सन्मान करणारा हा पुरस्कार आहे. याचा निकष आहे संबंधित व्यक्ती ही शेतकरी असावा किंवा त्याच्या नावावर शेती असावी असे बंधन नाही, मात्र शेतकरी असल्यास त्याला या पुरस्कारामध्ये प्राधान्य दिलं जातं. दोन पुरस्कारांमधील अंतर किमान तीन वर्षे असावे. शासनाच्या कृषीविषयक धोरणांचा प्रचार व प्रसिद्धीमध्ये त्या व्यक्तीचा सक्रिय सहभाग असावा. शासनाच्या योजना असतील, शासनाच्या वेगवेगळे उपक्रम असतील, त्याच्यामध्ये त्याने हिरिरीने भाग घेऊन आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत त्या योजना पोहोचवण्यासाठी मदत केलेली असावी. नोकरी करणारा नसावा किंवा निवृत्ती वेतन घेणारा म्हणजे निवृत्तीधारकसुद्धा असलेला चालणार नाही. आणि त्याच्या पुढचा निकष आहे जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाचा चारित्र्याचा दाखला मात्र या ठिकाणी आवश्यक आहे. आणि या बाबतीमध्ये अधिक माहितीसाठी तालुका कृषी अधिकारी कार्यालय येथे आपण संपर्क करायचा आहे. यानंतर दुसरा पुरस्कार आहे युवा शेतकरी पुरस्कार. हा पुरस्कार वैयक्तिक शेतकऱ्याला फक्त दिला जातो. एकूण राज्यामध्ये हे हा पुरस्कारसुद्धा आठ व्यक्तींना दिला जातो. याची पुरस्काराची रक्कम आहे एक लाख वीस हजार रुपये. याचे निकष आहेत प्रस्ताव सादर करतेवेळी शेतकऱ्याचे वय अठरा ते चाळीस याच्या दरम्यान असायला पाहिजे. दोन पुरस्कारामधलं अंतर हे तीन वर्षापेक्षा कमी नसायला पाहिजे आणि तो परत नोकरी करणारा नसायला पाहिजे, मानधन घेणारा नसायला पाहिजे किंवा निवृत्ती वेतन घेणारासुद्धा नसावा. त्याला परत जिल्हा पोलीस अधीक्षकाचा चारित्र्याचा दाखला आवश्यक आहे, सात बारा आवश्यक आहे, आठ अस असायला पाहिजे, म्हणजे तो शेतकरी आहे हे प्रूव्ह करणाऱ्या या काही गोष्टी आहेत. याच्यानंतर तिसरा पुरस्कार आहे उद्यान पंडित पुरस्कार. हा उद्यान पंडित पुरस्कारसुद्धा वैयक्तिक शेतकऱ्याला दिला जातो. या पुरस्काराचं मानधन आहे एक लाख रुपये. राज्यातल्या हाही पुरस्कार आठ शेतकऱ्यांना दिला जातो. आता याचे निकष काय आहेत? संबंधित शेतकरी आधुनिक पद्धतीने फलोत्पादन पिके घेणारा असावा. आपण उद्यान पंडित याबद्दल बोलतो, त्यामुळं त्यानं फलोत्पादनामध्ये त्याचं काम असायला पाहिजे. दोन पुरस्कारामधलं अंतर हे तीन वर्ष असावं.
नोकरी करणारा नसावा, निवृत्तीवेतन मानधन घेणारा नसावा. जिल्हा पोलीस अधीक्षकांचा दाखला यासाठी आवश्यक आहे. आणि सात बारा आठ सात बारावर फलोत्पादन पिकाची नोंद हे महत्त्वाचं लक्षात घ्या. फलोत्पादन पिकाची नोंद ही त्याच्या सात बारा आठवर असायला पाहिजे. याच्यासाठी सुद्धा तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी संपर्क करायचा आहे. याच्यानंतर पुढचा पुरस्कार आहे वसंतराव नाईक शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार. हा पुरस्कारसुद्धा वैयक्तिक शेतकऱ्यांना दिला जातो. एकूण राज्यामध्ये चाळीस पुरस्कार याच्यामध्ये दिलेले आहेत. सर्वसाधारण गट प्रतिजिल्हा एक प्रमाणे चौतीस व आदिवासी गट प्रतिविभाग एक प्रमाणे सहा असे एकूण चाळीस पुरस्कार या कॅटेगरीमध्ये दिले जातात. पुरस्काराचं स्वरूप विजेत्या शेतकऱ्यास चव्वेचाळीस हजार रुपये रोख रकमेचा धनादेश दिला जातो, स्मृतिचिन्ह दिलं जातं, सपत्निक प्रशस्तीपत्र दिलं जातं. या संदर्भातले निकष आहेत. संबंधित व्यक्ती हा शेतकरीच असायला पाहिजे. दोन पुरस्कारामधील अंतर हे तीन वर्ष असावं, नोकरी करणारा नसावा, निवृत्ती वेतन घेणारा सुद्धा नसायला पाहिजे. जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाचा चारित्र्याचा दाखला असणं आवश्यक आहे. सात बारा आठ असायला पाहिजे आणि यासाठी सुद्धा तुम्ही तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी संपर्क करायचा आहे. यानंतर शेवटचा पुरस्कार आपण बघणार आहोत, पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील कृषी सेवारत्न पुरस्कार. हा पुरस्कार कृषी विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी दिला जातो. यामध्ये राज्यातून नऊ पुरस्कार प्रतिविभाग एक अधिकारी किंवा कर्मचारी याप्रमाणे दिला जातो. पुरस्काराचं स्वरूप स्मृतिचिन्ह, प्रशस्तीपत्र आणि सपत्निक सत्कार असं असतं. याचे निकष असे आहेत, शिफारस पात्र अधिकारी कर्मचारी याची कमीत कमी पंधरा वर्षे सेवा पूर्ण झालेली असायला पाहिजे. त्याच्याविरुद्ध विभागीय चौकशी चालू अथवा प्रस्तावित नसायला पाहिजे किंवा सेला सेवा कालावधीत तो निलंबित झालेला नसायला पाहिजे. अधिकारी कर्मचारी याच्याविरुद्ध कोणत्याही पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला नसायला पाहिजे आणि याच्यासाठी साठी सुद्धा तालुका कृषी अधिकाऱ्यासाठी कार्यालयामध्ये संपर्क करायचा आहे. तर एकंदरीत हे अशा प्रकारचे शेतकऱ्यांसाठी, शेतकरी गटांसाठी, संस्थेसाठी, पत्रकारांसाठी असणारे हे विविध पुरस्कार राज्य सरकारच्या वतीनं दिले जातात. संबंधितांनी या पुरस्काराबाबतीत माहिती करून घेऊन या पुरस्कारासाठी अर्ज करायचे आहेत. अधिक माहितीसाठी तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी संपर्क करायचा आहे. धन्यवाद.